अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू असतानाच उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. काँग्रेसमधील अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत, असं सूचक वक्तव्य Devendra Fadanvis यांनी केलं आहे. Devendra Fadanvis काँग्रेसमधील अनेक दिग्गज नेते संपर्कात असल्याचं समोर आलं आहे. अशोक चव्हाण भाजपमध्ये येत आहेत हे तुमच्याकडूनच ऐकतोय, पण काँग्रेसचे अनेक नेते संपर्कात आहेत. गेली काही वर्ष काँग्रेस जी वाटचाल करतोय त्यामुळे अनेकांची घुसमट होतीये, असे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis म्हणाले. भाजपसोबत अनेक पक्षातील बडे नेते येण्यासाठी इच्छुक आहेत. विशेषतः काँग्रेसमधील अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत. काँग्रेसमधील गटबाजी आणि अंतर्गत राजकारणाला नेते कंटाळले आहेत. काँग्रेसमधील मुस्कटदाबी आणि मोदींच्या नेतृत्वातील भारताची प्रगती पाहता अनेक नेत्यांना वाटतं की मुख्य प्रवाहात यायला हवं. त्यामुळे आमच्या कोण कोण संपर्कात आहेत, भाजपमध्ये कोण कोण येणार याबाबत मी इतकंच सांगेन, आगे आगे देखिए होता है क्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.